नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण नाणी आणि नोटा हा अंकगणितातील एक महत्त्वाचा टॉपिक आहे, त्या टॉपिकमधील काही उदाहरणे पाहणार आहोत. पण ही उदाहरणं पाहण्याच्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी कन्सेप्ट या नाणी नोटामधली सांगतो की याच्यामध्ये काय करतात बघा, काही अमाऊंट ही पैशामध्ये देतात आणि काही अमाऊंट ही रुपयामध्ये देतात. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं असतं, एकतर सगळे पैशामध्ये असावेत नाहीतर एकतर सगळे रुपयामध्ये असावेत. मग अशा वेळेस काय करायचं, जे लहान असणारे पैसे त्या मोठ्या अमाऊंट रुपयाला आहे त्या रुपयाला पैशामध्ये रूपांतर करायचं. आणि ते रूपांतर करताना आपण लहानपणापासून एक गोष्ट शिकत आलो, एक रुपया म्हणजे किती पैसे असतं, 100 पैसे. मग त्याच नियमानं इथं असणाऱ्या काही ज्या रुपयाच्या अमाऊंट असतील त्या अमाऊंटला आपल्याला पैशात करायचं असते. ओके, पहा त्याच टाईपचा एक प्रश्न आहे तो आपण पाहूया. काय म्हणते बघा, अजित जवळ 25 पैशांची 64 नाणे आहेत. 25 पैशांची किती नाणे आहेत, 64. त्याच्यानंतर 50 पैशांची काही नाणे आहेत, त्या 50 पैशांच्या नाण्यांची संख्या मला माहीतच नाही. पुन्हा त्याच्याजवळ एकूण 100 रुपये आहेत. आता हे कशात आले रे, रुपयात आले. वरती कशात होतं, पैशात होतं. ठीक आहे, त्याचंही मिटवूया आपण. पुढे काय म्हणतोय बघू आपण. असल्यास त्याच्याजवळ एकूण किती नाणे आहेत. महत्वाचा प्रश्न काय माहितीये का, किती नाणे आहेत, पण किती एकूण म्हणजे याचा अर्थ त्यांना जे काय पाहिजे ते येणारी फक्त 50 पैशांची नाणी नकोय, 50 पैशांची नाणी प्लस 25 पैशांची नाणी अशी एकूण नाणी किती असं त्यांनी विचारले आपल्याला. ओके, आता प्रश्न सोडवायला घेऊया. 50 पैशांची नाणी माहिती आहे का आपल्याला, नाहीये. मग एक काम करू आपण, 50 पैशांची नाणी एक्स मानूया. 50 पैशांची नाणी काय करूया, एक्स मानूया. आता हे जे 100 रुपये आहे ना त्याला पैशात घेऊया. म्हणजे काय करू आपण, इथं पहिले इथं लिहून टाकू. 1 रुपया म्हणजे काय असतं बघा, 100 पैसे असतं, बरोबर आहे. मग आता आपल्याला 100 रुपयेच दिले हो, मग काय करता येईल आपल्याला, 100 गुणिले 100, का तर हे रुपये प्लस पैशात रूपांतर करण्यासाठी गुणिले 100. मग 100 गुणिले 100, 1 1 1 करू आपण आणि याच्यावर असणारे टोटल 0 पुढे देऊन टाकू. किती झाले बघा, 1 2 3 4, मग हे झाले टोटल 10,000 पैसे. बघा किती हजार पैसे झाले, 10,000. मग आपल्या नियमानं सोडूया. 25 पैशांची किती नाणी आहेत बघा, 25 पैशांची 64 नाणी अधिक 50 पैशांची किती नाणी मानली तुम्ही, एक्स नाणी मानली. आणि मग तुमच्याकडे एकूण किती पैसे झाले, 10,000 पैसे झाले. किती हजार पैसे झाले, 10,000 पैसे झाले. आणि मग यांचा गुणाकार करू आपण, यांचं मिटवू अगोदर आपण काय करता येईल बघा, 25 चौक 100 हातचाल आला 10. ओके, 25 चौक 100 हातचाल आला 10, 25 सक 150, 150 आणि 10 किती होते बघा, 150 आणि 10 160 होईल, बरोबर आहे. अधिक 50 गुणिले एक्स 50 एक्स आणि बरोबर आपला 10,000 तसाच राहील. Okay, clear. आता लक्षात ठेवा, इथे चलांची संख्यांची कधीही बेरीज होत नाहीये, कारण संख्या संख्याकडे जातात, चल चलाकडे राहतं. म्हणजे हाय तिथंच 50 एक्स राहील आणि 10,000 वजा हा अधिक असणारा 16, सॉरी वजा अधिक असणारा 1600 इकडून वजा 1600 होईल. आणि मग होईल असं की 50 एक्स बरोबर ह्या दोघांची वजाबाकी आपण इकडे साईडला करूया, 10,000 वजा 1600, 0 0 6 किती 10, 6 4 10 1, 2 किती 10, 2 8 10 1 0, म्हणजे किती वजाबाकी आली तुमची 8400 अशी आली. मग जर 8400 आली तर आपल्याला ह्याला भागावं लागेल, म्हणजे काय करावं लागेल, एक्स बरोबर 8400 भागिले भागिले 50, 0 कॅन्सल झाला. क्लिअर. आता 5 ने आपण 840 ला भागतोय, 5 1 5 उरतो किती बघा बरं 3, झाला किती परत 34, 5 6 30, 4 उरले आणि पंचे 48, 168 झालं. म्हणजे तुमची एकशे व्हॅल्यू किती आली सांगा मला, 168 आली. एकशे व्हॅल्यू किती आली तुमची 168 आली. पण आपल्याला विचारले काय हो, एकूण नाणी किती, याचा अर्थ 25 पैशांची किती आहे ती 64 आणि 50 पैशांची किती आली 168. मग एकूण नाणी किती होऊन जातील बघा, एकूण नाणी बरोबर 168 अधिक 168 अधिक 64. मग यांची बेरीज करा इकडं, 8 आणि 4 12ला 2, हातचालाला 1, 6 6 12 आणि 13ला 3, हातचालाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 232 असं त्याचं योग्य उत्तर आलं. थोडेसे मोठे आहेत प्रश्न, पण पर्याय नाही, त्याची कन्सेप्ट क्लिअर असणं लय गरजेचं आहे, कारण पैसे रुपये हे सगळं क्लिअर असणं गरजेचं आहे. याच टाईपचा अजून एक प्रश्न आहे, आपण तो घेऊया. पहा इथे काय, एका डब्यात 70 रुपये आहेत. किती रुपये आहेत? 70 रुपये आहेत. <coughs> परत 50 पैशांची 72 नाणे आणि 50 पैसे नाणे आहेत आणि उरलेली 50 पैशांची नाणे, 25 पैशांची 72 नाणी, एकूण 70 रुपये आणि 50 पैशांची काही नाणे असल्यास काय म्हणलं इथं सुद्धा एकूण किती नाणी आहेत, एकूण किती नाणी आहेत. मग एक काम करू आपण, ज्याची माहित नाही त्याला एक काम करू, 50 पैशांची नाणी 50 पैशांची नाणी इथं एक्स मानून घेऊ. त्याच्यानंतर 70 रुपये आहे. आता डायरेक्ट करू आपण, माहिती आहे आपल्याला 1 रुपया म्हणजे 100 पैसे असतात. मग 70 रुपये म्हणजे 70 रुपये म्हणजे काय होतील आपल्याला 70 गुणिले 70 गुणिले 100 म्हणजे 7000 पैसे झाले. किती झाले? 7000 पैसे. मग आपण घेऊन टाकू 25 पैशांची किती नाणी आहेत बघा तिथं 72 नाणी अधिक 50 पैशांची एक्स नाणी आणि बरोबर एकूण किती हजार रे? 7000 पैसे. ह्या दोघांचा गुणाकार करा. 25 दुने 50, 5 आला हातचा, 25 7 175. बघा 25 7 175 म्हणजे 175 आणि 175 अधिक हातचा आपला 5 180 म्हणजे किती झालं तुमचं 1800 अधिक 50 गुणिले एक्स 50 एक्स बरोबर 7000 मात्र तसाच. ओके, आता ह्या दोघांची बेरीज कधीच होत नाही. मग 1800 अधिक आहे तो तिकडे जाऊन काय होईल बघा, वजा होईल. मग 7000 वजा 1800 म्हणजे किती येते बघा तुमचं 50 एक्स बरोबर, एक मिनिट, 50 एक्स बरोबर काय करायचे आपल्याला इथं 7000 वजा 7000 वजा 1800 करायचे. किती करायचे? 1800. 0 0 गेला, 0 8 किती 10, 8 2 10, 1 5 7 मधून 5 गेला, काय राहिला? 7 मधून 2 गेला, 2 5 राहिला, म्हणजे 5000 किती राहिलं तुमचं 200. मग 5200 झालं इथं. आता लक्षात ठेवा 50 गुणाकारात आहे तो इकडे येऊन काय होईल तो भागाकारात x is equal to 5200 भागिले 50, शून्याला शून्य गेला. आता इथे सगळ्यात मोठी तुमच्याकडून चूक होणार आहे ते सांगतो. घाईघाईमध्ये भाग देताना असं वाटतं की 5 1 5, 5 1 5 आणि लगेच 5 चौक 20, अजिबात नाही हा. कारण भागाकाराचा नियम एका वेळेस एकच अंक खाली येतो, ते भागाकार तुम्हाला सांगतो. मग 5 0 0 आणि मग 5 चौक 20 म्हणजे 50 पैशांची नाणी किती आली तुमची 104. आणि मग एकूण नाणी काय होईल बघा, तुम्हाला भागाकार मी साईडला सांगतो. एकूण नाणी बरोबर 25 पैशांची किती नाणी होती 72 अधिक 50 पैशांची किती आली 104. पण इथे 104 पहिला ऑप्शन असतो बरं का, आपल्याला विचारलंय ते फोकस करा, एकूण नाणी विचारलंय. आणि मग 4 आणि 2 6 87, मग इथं 7 आणि 1 म्हणजे 100 किती आली तुमची 76 आली. ऑप्शन मध्ये आहे का?
आहे. आता महत्वाचा तुम्हाला हा भागाकार सांगतो, कारण भागाकार तो तुमचं चुकतो. काय, आपण 520 ला कितीने भागतोय बघा, 5ने. मग 5 1 5 आणि मग 0, एका वेळेस एकच अंक खाली येतो, डायरेक्ट 20 नाही खाली येत, 14 म्हणायचं नाहीये. मग आपला 5 0 0 होतो, मग 2 होतो आणि वरून येतो 0, मग 5 चोक 20 होतो आणि म्हणून भाग 0 0 जाऊन उत्तर 104 येतं. इथला भाग लक्षात आला का ते पहा. याच पद्धतीने आपल्याला तुम्हाला भाग द्यायला शिकायचे. ओके, धन्यवाद.